नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. प्रेयसीच्या घरातून प्रेमसंबंधाला विरोध असल्याचं कारण मनात ठेवून रागाच्या भरात प्रियकराने प्रेयसीच्या डोक्यात दगड घालून तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना पालघर तालुक्यातील मुरबे या ठिकाणी घडली. स्नेहा पुरुषोत्तम चौधरी असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव आहे, तर प्रियकराचं नाव सुमित तांडेल, वय एकवीस वर्ष असं आहे. आरोपी प्रियकराने प्रेयसीची हत्या करून फरार झाला होता. सोमवारी संध्याकाळी सातपाटी येथून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. स्नेहा चौधरी आणि तिचा प्रियकर सुमित तांडेल हे मुरबे या एकाच गावात राहणारे असून तारापूर औद्योगिक वसाहतीतील कारखान्यात काम करत होते. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे सकाळी आठ वाजता सुमारास दोघेही आपापल्या घरातून कामावर जाण्यासाठी निघाले, पण मध्येच कुंभवली गावाजवळ रस्त्यामध्ये दोघांचं भांडणं सुरू झालं. या भांडणादरम्यान सुमितने स्नेहाच्या डोक्यावर दगडाने वार करून तिला रक्तबंबाळ केले. या दरम्यान तिथे जमलेल्या नागरिकांनी दोघांचे भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान तिथे जमलेल्या नागरिकांना दोघांचे भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान स्नेहाला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जातो असे सांगून सुमित तांडेल हा हा स्नेहाला दुचाकीवर बसून एकलारे गावाजवळील खडकी खाडीच्या खाजण परिसरात घेऊन गेला. दोघांमध्ये भांडण झाल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी मुलीचे कुटुंबीय आणि पोलिसांना दिल्यानंतर बोईसर पोलिसांनी स्थानिक नागरिकांसह खाजण परिसरात शोध मोहीम सुरू केली. दुपारी दोन वाजेच्या सुमारास स्नेहा चौधरीचा मृतदेह खाजण परिसरात सापडला. लाल रंगाचे कपडे आणि काळ्या रंगाची बॅग यावरून तिची ओळख पटवण्यात आली. यानंतर बोईसर पोलिसांनी तात्काळ तपासाचे चक्र तपासाचे चक्र फिरवत खून करून पसार झालेला आरोपी सुमित तांडेला याला सातपाटी येथून ताब्यात घेऊन अटक केली. तर स्नेहाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी तारापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली शिरीष पवार हे अधिक तपास करीत आहेत. स्नेहा चौधरी आणि सुमित तांडेल हे मुरबे येथे शेजारी शेजारी राहत होते. स्नेहा हिच्या मोठ्या बहिणीच्या तीन दिवसापूर्वी साखरपुडा साखरपुडा पार पडला. तर स्नेहा आणि सुमित यांच्यात प्रेमसंबंधाचा विरोध होता. त्याच रागातून सुमित याने स्नेहाची हत्या केली असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे.